Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात सक्रिय असलेले भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने भोकर विधानसभेतील मुदखेड, अर्धापूर, भोकर या तिन्ही तालुक्यातील जिल्हा परिषद शाळांना शालेय साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. 20 जुलै 2024 रोजी मुदखेड तालुक्यातील निवघा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा, बोरगाव सीता, पांढरवाडी, शेंबोली, चनापूर, वैजापूर पाडी, नागेली, गोबरा तांडा, चनापूर तांडा, आंदवाडी, तिरकसवाडी इत्यादी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने चाललेले साहित्य, वह्या व पेनीचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले प्रकाश पाटील पवार, निवघा येथील माजी उपसरपंच राजेश पवार, भगवान पवार, सूर्यकांत पवार, नारायण नल्लरे, MD Atkalwad, Dadarao Patil Puyad, sarpanch Vilas Patil Gavhane, Ramchandra Patil Shinde, Bhujangrao Dhage, Jeevan Naik, Govind Dhage, Balaji Patil Nagelikar, Anand Magare, Mohan Dhage यांच्यासह मुदखेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आमचे कौटुंबिक सदस्य दादाराव पाटील ढगे आणि माझे वर्गमित्र बाबुराव पाटील ढगे यांच्या नियोजनातून आणि समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो या जाणीवेतून त्यांनी हा विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा खरोखरच उल्लेखनीय आहे. आणि असंच सामाजिक कार्य करत असताना कोणाच्या कुठल्याही गोष्टीची अपेक्षा तमा बाळग न करता, कुठलंही हे न करता समाजकार्याच्या उद्देशाने या ठिकाणी त्यांनी हा जो उपक्रम चालू केलेला आहे, हा खूप स्तुतीजन्य आहे. आणि हे करत असताना समाजामध्ये सर्वांना परिचित, सर्वांना जवळचा वाटावा असा असणारा हा ढगे परिवार, खरोखरच यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि मी माझ्या निवगावासियातर्फे त्यांना पुन्हा धन्यवाद देतो.
चेअरमन बोला.
मी शालेय व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आणि हा उपक्रम बघून खूप सुंदर वाटलं. साहेबांनी जो हा उपक्रम हाती घेतलेला आहे, या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक प्रोत्साहन मिळेल आणि या उपक्रमामध्ये जे काही शालेय साहित्य वाटप साहेबांनी केलेलं आहे ते आम्हाला खूप चांगलं वाटलं आणि मी या शाळेचा शालेय समितीचा अध्यक्ष म्हणून मी साहेबांचे आभार व्यक्त करतो.
आज निवघा जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये दादारावजी ढगे यांनी वह्या आणि पेन देऊन सुंदरमय असं लेकराचं कौतुक केलेलं आहे. खरोखर हा उपक्रम त्यांनी जो राबवलेला आहे, प्रत्येक गावामध्ये हा उपक्रम त्यांचा चालू आहे. सामाजिक कार्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. मागे 2 वर्षाखाली साडी चोळी देऊन महिलाचा विधवा सत्कार केलता, त्यांना वैयक्तिक मानधन देऊन सुद्धा त्यांनी सामाजिक उपक्रम राबवलेला होता. असे उपक्रम प्रत्येकाने राबवत जावे, जेणेकरून आज निवघा शाळेमध्ये वह्या आणि पेन देऊन हा उपक्रम राबवल्याबद्दल इतकं सुंदरमय वातावरण वाटलं की जणू टवटवीत फुलासारखे लहान मुलं असे हस्य जणू झालेले आहेत. खुश त्याला खुशी मावत नाही, एवढं त्या विद्यार्थ्यांनी आज हा उपक्रम स्वीकारलेला आहे. तरी असेच उपक्रम चालू राहावेत. त्यांच्या कार्यास माझ्या शुभेच्छा.
सर, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा निवघा यांच्यातर्फे दादाराव पाटील यांची कन्या दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांनी भावी आमदार म्हणून आपल्या निवघा गावामध्ये त्यांच्या प्रेरणेद्वारे मार्फत वह्या पेनीचं वाटप या जिल्हा परिषद शाळेमध्ये करण्यात आलेलं आहे. तरी आमच्या चव्हाण साहेबाला विसर पडलेला आहे. त्यांनी दरवर्षी आमच्या जिल्हा परिषद शाळेतल्या तालुक्या नाही जिल्हाभराभरामध्ये त्यांच्या आपला 3 तालुक्यामध्ये वह्या आणि दप्तराचा वाटप होता. त्यांना विसर पडला. त्यांनी पक्ष पदार्पण केले आहे दुसऱ्या पक्षामध्ये, त्यांना काँग्रेस पक्षाचा विसर पडलेला आहे. त्यांना भगवान शुद्ध बुद्धी त्यांना विचार देऊ, त्यांनी दर असे कार्यक्रम बारहमेस वाटप करणारे चालू ठेवायला पाहिजे होते. त्यांना भाजपमध्ये गेल्यानं जरा विसर पडलेला आहे. तरी आमचे दादाराव पाटील काँग्रेसमध्ये आलेले आहेत. त्यांनी भावी आमदाराच्या शुभेच्छा. त्यांनी असेच कार्य दरवर्षी चालू ठेवावे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या गावात वही वाटप कार्यक्रम चालू आहे, आपल्याला कसं वाटतं?
भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये भावी आमदार होणारे दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांचा संकल्प आहे की भोकर मतदारसंघामध्ये संपूर्ण जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेमध्ये वह्या वाटपाचा कार्यक्रम त्यांनी हाती धरला आणि आज आमच्या निवघा गावी आज हा संपन्न झालेला आहे. गावकऱ्यांच्या वतीने सर्व गावकरी, गावातील प्रतिष्ठित मंडळी व काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते, सर्व शिक्षक वर्ग आणि गावातील प्रतिष्ठित मंडळी यांच्या साक्षीने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी दादाराव पाटलाचे मनापासून शिवसेना शाखा उद्धव ठाकरे यांच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
आज मौजे निवघा येथे भावी भोकर विधानसभेचे भावी उमेदवार तथा भावी आमदार कुमारी इंजिनियर दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने भोकर विधानसभा मतदारसंघात जो शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम, अत्यंत चांगला उपक्रम त्यांनी राबवित आहेत. त्यापैकीच आजचा दिवस निवगाव गावामध्ये आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना वह्यांचे, पेनीचे वाटप केलेले आहेत. त्यांनी हाती घेतलेला हा उपक्रम नक्कीच चांगला असून त्यांच्या कार्यासाठी आमच्या शुभेच्छा राहतील आणि यशस्वी हो हीच आमची इच्छा.
आज आमच्या शाळेमध्ये माननीय दादाराव सावजी ढगे पाटील पिंपळ कवठेकर यांच्याकडून शाळेला सुंदर असे वही आणि पेन सर्व विद्यार्थ्यांना, पहिलीपासून सातवीपर्यंतच्या सर्व मुला मुलींना वही आणि पेन यांनी सप्रेम भेट म्हणून दिलेली आहे. अतिशय सुंदर असा उपक्रम आपल्या या निवघा गावामध्ये आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तर शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, शालेय व्यवस्था समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील सरपंच, पोलीस पाटील, चेअरमन, सर्व त्यांचे सदस्य, गावकरी, सर्व वरिष्ठ मंडळी यांच्यातर्फे आज सर्व यांच्या टीमचं आणि दादाराव पाटील ढगे यांच्या टीमचं आणि त्यांचं आमच्या शाळेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो आणि असाच विद्यार्थ्यांसाठी उपक्रम दरवर्षी आमच्या शाळेमध्ये राबविण्यात यावा. आमच्या शाळेला फुलाची पाकळी सुंदर अशी देण्यात आलेली आहे. तर शाळेच्या वतीनं पुनश्च एकदा त्यांचं स्वागत आणि अभिनंदन. धन्यवाद.
सुरू करू का? आज पारडी वैजापूर या नगरीमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी वैजापूर येथे पहिली ते सातवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत. तर या पहिली ते सातवीपर्यंत विद्यार्थी असलेल्या शाळेमध्ये आदरणीय श्री दादारावजी पाटील ढगे यांच्या वतीने या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे. याच्यात वही आणि पेन हे प्रत्येकी पहिलीपासून ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहेत. हा उपक्रम जे आदरणीय दादाराव पाटील जे राबवत आहेत, अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या हा उपक्रम अतिशय मोलाचा आहे. तर आदरणीय दादाराव पाटील ढगे यांचे पारडी वैजापूर तेथील शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने या उपक्रमाचं मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
पुन्हा त्याचप्रमाणे दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने मागील काही एक वर्षापूर्वी जे चिदगिरी येथे महाराज आहेत, त्यांना एक गाडी देखील सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून दिली होती. असे अनेक काही सामाजिक कार्य आहेत, त्याबद्दल काय प्रतिक्रिया?
हा विशेषतः दादारावजी पाटील यांचा मी जवळून जो अनुभव घेतलेला आहे, तर यांचं या परिसरातील सामाजिक बांधिलकी ही खूप मोठ्या प्रमाणात आहे. विद्यार्थ्या बाबतीतच नाही तर विधवा महिला असतील किंवा गुरुवर्यांचा असतील, सामाजिक धार्मिक कामामध्ये आदरणीय दादाराव पाटलाचं योगदान अतिशय मोलाचं आहे असं निश्चित मला वाटते.
उर्दू स्कूल में दादाराव ढगे साहब के जो जिम्मेदारान है, वो यहाँ पर आए थे और उन्होंने हमारे इन बच्चों को, जो हमारे स्कूल में 81 विद्यार्थी हैं, उन सभी बच्चों को उन्होंने कापियाँ और पेन इस तरह से सभी बच्चों को तकसीम किया है। उनकी ये स्कीम, उनका ये काम सराहनीय है। मैं इसकी तारीफ करता हूँ कि उन्होंने न सिर्फ हमारे शेंबोली बल्कि इस पूरे मतदार संघ में, जिसमें मुदखेड़, भोकर और अर्धापुर ये तीन तालुके आते हैं, तीन तालुके के सभी स्कूल्स के बच्चों को उन्होंने ये कापियाँ और पेन तकसीम किया है, जो निहायत ही ज़रूरी है। बच्चों को कापियाँ ना मिले तो बच्चे लिख नहीं पाते हैं, जिसके नतीजे में बच्चे गैर हाजिर रहते हैं। कलम भी उनको मिला है, पेन भी उनको मिला है, वो बच्चे बहुत खुश है। मैं इनकी इस कोशिश को सराहता हूँ और उन्हें मुबारकबाद पेश करता हूँ कि उन्होंने हमारे इन गौर गरीब बच्चों को, जो कापियों से महरूम थे, वो ये कापियाँ दी हैं। इसके लिए मैं उनका शुक्रिया अदा करता हूँ। Thank you.
आज आमच्या या चनापूर जिल्हा परिषद शाळेमध्ये आदरणीय आपल्या भोकर मतदारसंघातील दादाराव ढगे पाटील यांच्या वतीनं जिल्हा परिषद शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना शाई, वही व पेनीचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मी सांगू इच्छितो की आज जे दादाराव पाटील ढगे यांनी जो संकल्प केलेला आहे तो एकदम आम्हाला योग्य वाटला, कारण प्रत्येक गावामध्ये मागासवर्गीय जनता असते, विद्यार्थी असतात, त्यांना शालेय साहित्य, वही, पेनीचं वाटप करण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने मी चनापूर वासियाच्या वतीनं दादाराव पाटील ढगे यांचं व जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
त्याचप्रमाणे दादाराव पाटील ढगे यांची कन्या देखील त्यांच्या पावलावर पाऊल टाकत सामाजिक कार्य करण्यासाठी आपल्या भोकर मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
कुमारी दामिनी दादाराव ढगे या माऊलीची, दादाराव पाटील यांची कन्या ह्या भोकर मतदारसंघातून काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढवण्यास तयार आहेत. आणि एक मी माझ्या गावच्या माजी सरपंच आणि काँग्रेस तालुका OBC सेलचा अध्यक्ष या नात्यानं सांगू इच्छितो की जे आमची ताई संकल्प केला की यावेळेस मी आमदार होईल आणि सर्व जनतेची सेवा करीन. यामागे आमच्या गावच्या वतीनं आणि सांगायचं तात्पर्य म्हणजे भोकर मतदारसंघाच्या वतीनंच सर्वांना, माझ्या ताईंना आमचा पाठिंबा राहील असं मी सांगतो.
भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये आज आपल्या इथे नागेली येथे दादाराव पाटील ढगे हे आपल्या तीन तालुक्यामध्ये ते शालेय मुलांना हे जे वाटप वह्या पेनीचं हे उपक्रम अतिशय चांगलं आहे. त्यांनी जे हातामध्ये जे काम घेतलेलं हे उत्तम, म्हणजे लेकराच्या भविष्यासाठी हे उत्तम चांगलं काम आहे. मागेही वाटल्या होत्या, पण थोडा ब्रेक झाला त्यांना. आता हे उपक्रम दादाराव पाटील ढगे यांनी आपल्या भोकर मतदारसंघामध्ये हे काम अतिशय उत्कृष्टपणे काम केलेलं आहे.
आगामी निवडणूकमध्ये दामिनीताई ढगे हे उभं राहणार आहे, त्या संदर्भात आपली काय
नाही, असले कामं जर चांगले जर कामं केले ना, ते बरोबर उमेदवार आपला निश्चितपणे विजय होईल, हे मी काँग्रेसतर्फे उपाध्यक्ष म्हणून मी बोलतो.
यापूर्वी देखील दादाराव पाटील ढगे यांनी जे की निराधार विधवा महिलांना म्हणजे 5000 सोडी.
हो ना, बरेचसे त्यांनी त्यांनी सामाजिक काम आताच नाही, बरेच वर्षापासून एक ते काम सामाजिक करतात आणि केलेले हातात पुढे बी करणार आहेत. हां.